लोकसभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. विद्यमान खासदार अरविंद सावंत, संजय जाधव, ओमराजे निंबाळकर, विनायक राऊत यांच्यासह 17 जणांची नावे ठाकरे गटाने जाहीर केली आहेत. ठाकरे गटाचे हे आहेत उमेदवार. बुलढाण्यामधून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी मिळाली आहे. यवतमाळ वाशिम संजय देशमुख, मावळमध्ये संजोग वाघेरे पाटील, सांगलीमधून चंद्रहार पाटील, हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर, छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे, धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी मिळाली आहे. शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे आहेत. nashik मध्ये राजाभाऊ वाजे आहेत. रायगडमध्ये अनंत गीते आहेत. सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये विनायक राऊत आहेत. ठाण्यामधून राजन विचारे आहेत. मुंबई ईशान्यमध्ये संजय दिना पाटील तर मुंबई दक्षिणमध्ये अरविंद सावंत आहेत. मुंबई वायव्यमध्ये अमोल कीर्तीकर आहेत तर परभणीमधून संजय जाधव यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.